नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज महाराष्ट्र होमगार्ड भरती याची माहिती घेऊन आलेली आहे. त्याआधी एक विनंती आहे, चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण रोजच्या रोज भरतीचे अपडेट मी देत असते, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जातील. तर यासाठी काय आहे पात्रता, कुठे करायचा आहे अर्ज, याची सर्व माहिती आपण डिटेलमध्ये घेऊ. तर होमगार्ड दोन हजार चोवीसला आजपासून सुरुवात झालेली आहे फॉर्म भरण्याची. त्यांची पात्रता आहे दहावी उत्तीर्ण, म्हणजे कोणीही दहावी उत्तीर्ण असेल तर ते हे अर्ज भरू शकतात. आजच ऑनलाईन अर्ज सुरू कर सुरू झालेले आहेत. राज्यातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे, कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडविणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. या संघटनेत अनेक पदे रिक्त झाली आहेत. ती पदे भरण्यासाठी ही भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा होमगार्ड कार्यालयाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर ही उत्तम संधी आहे. याची पूर्ण पी डी एफ व जाहिरात याची ऑनलाईन लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर या भरतीच्या काय आहे नियम व अटी ते आपण बघू. यामध्ये पात्रतेचा निकष आहे, कमीत कमी दहावी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही, म्हणजे एस एस सी पास पाहिजे, ते आवश्यक आहे. आणि शारीरिक पात्रता, वय तुमचे वीस वर्ष पूर्ण झालेले पाहिजे आणि पन्नास वर्षाच्या आत पाहिजे. पुरुषांची उंची एकशे बासष्ट सेंटीमीटर तर महिलांची उंची एकशे पन्नास सेंटीमीटर पाहिजे. छाती फक्त पुरुष पुरुष उमेदवाराकरिता न फुगविता किमान शहात्तर सेंटीमीटर, कमीत कमी पाच सेमी फुगविणे आवश्यक. शारीरिक क्षमता आणि चाचणी. शारीरिक क्षमता चाचणी कशी होणार तुमची, तर उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात चाळीस टक्के गुण मिळवून पात्र होणे आवश्यक असल्याचे एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांच्या धावणे व गोलाफेक चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. म्हणजे तुम्हाला शारीरिक चाचणी पास होणे आवश्यक आहे. पी डी एफची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तिथे पी डी एफ ओपन करून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकतात. भरतीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आहेत रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान कार्ड, आधार, रहिवासी आणि मतदान हे तीन गोष्टी तुम्हाला लागणार आहे. तसेच शैक्षणिक अर्हता दहावीचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागणार आहे. आणि जन्मदिनांक पुराव्यासाठी एस एस सीचे बोर्डचे प्रमाणपत्र लागणार आहे, कारण ते एस एस सी बोर्डच्या प्रमाणपत्रावर तुमची जन्मतारीख दिसलेली अस लिहिलेली असते सगळ्यात खाली. तांत्रिक अर्हता धारण करिता असलेल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजे जर तुमचं I T I, किंवा डिप्लोमा हे झालेलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र असलं तर तेही तुम्ही तिथे दाखल करू शकतात. खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र. समजा तुम्ही कुठे जॉबला असाल तर त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला इथं द्यावे लागेल. तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, कॅरेक्टर सर्टिफिकेट पण इथे काढलेलं पाहिजे. समजा तुम्ही काढलेलं आहे, त्याला तीन वर तीन महिन्याचा अवधी जर झालेला नसेल तर ते इथे चालेल, पण तीन वर महिने पूर्ण झाले असेल तर ते इथे चालणार नाही. तुम्हाला डबल कॅरेक्टर सर्टिफिकेट काढून घ्यावे लागेल. ऑनलाईन ऑनलाईन अर्ज भ कसा भरायचा? तर होमगार्ड नोंदणीचे अर्ज वरती दिलेल्या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी व या भाषेमधूनच भर भरायचा आहे. उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याचा जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. अर्ज सबमिट केल्यावर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेनूवर जाऊन त्यांची छायांकित प्रत काढायची आहे. त्यावर म्हणजे तुम्हाला अर्ज सबमिट केल्यावर तो त्या अर्जाची प्रिंट तुमच्याजवळ काढून ठेवायची आहे आणि त्यावर उमेदवारांनी भरलेले सर्व मजकूर छापून येईल आणि त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकायचा आणि मध्ये मराठीमधील नाव उमेदवाराने स्वतः पेनाने लिहायचे आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवाराने स्वतः आपल्या हाताने भरायची नाही आहे. सर्व ते कम्प्युटरवरच भरून घ्यायचं आहे. दिलेल्या दिनांकाला कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करिता येताना सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेले छायांकित प्रती अर्जासोबत जोडायच्या. म्हणजे जे काही डॉक्युमेंट तुम्हाला वरती सांगितले ते सर्व घ्यायचे, त्याचे झेरॉक्स काढायचे आणि त्यावर स्वतःच सह्या करायच्या प्रत्येक डॉक्युमेंटवर आणि ते त्या अर्जासोबत जोडायचं. ते कागदपत्र जेव्हा तुमचे पडताळणी होतील तेव्हा ते सर्व अर्ज तुम्हाला दाखल करायचा. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. ते सर्व डॉक्युमेंट स्वतः घेऊन जायचे. दोन फोटो व मूळ कागदपत्र पण न्यायचे, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट पण त्या झेरॉक्स प्रतीसोबत घेऊन जायचे. बंधनकारक राहील. अंतिम गुणवत्ता यादी याच संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. होमगार्ड सदस्यत्वाचे फायदे. जर तुम्ही होमगार्डचे सदस्यत्व तुम्हाला भेटले तर त्याचे तुम्हाला काय फायदे भेटू शकेल? तर सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान भेटल, विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण भेटल, तीन वर्ष सेवा पूर्ण होमगार्डना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशमन दलामध्ये पाच टक्के आरक्षण भेटल.
प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी भेटेल. गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार, पदके मिळवण्याची संधी. स्वतःचा व्यवसाय, शेती इत्यादी सांभाळत देवसेवा करण्याची, देशसेवा करण्याची तुम्हाला येथे संधी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा होमगार्डचा अर्ज आलेला आहे. तर सर्व गरजू विद्यार्थ्यांनी या संधीचा नि नक्कीच फायदा घ्यावे आणि ज्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना नोकरीची अत्यंत आवश्यकता आहे ते पण तिथे जाऊन अर्ज भरू शकतील. त्यामुळे तुम्ही हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.